मी पाहते असतुकीची न माझी बाई, असतुकीची न माझी बाई, गुतली संसाराला, गुतली संसाराला अजून येत नाही, गुतली संसाराला अजून येत नाही. जगात डोळे डोळे आसूनी भिजले, डोळे आसूनी भिजले, असतुकीची न माझी बाई, असतुकीची न माझी बाई, लय लय दी लागले, असतुकीची न माझी बाई, लय लय दी लागले. संसाराची ती रचना रचनान तू केली हारी, रचनान केली हारी, तेथ सोडलंय संकट, तेथ सोडलंय संकट, तू तर मायन बापावरी, तेथ सोडला संकट, तू तर मायन बापावरी. संसाराची ती रचना रचना नाही बरी, रचना नाही बरी, आली दुसऱ्याची नार, आली दुसऱ्याची नार, आई बाप दूर करी, आली दुसऱ्याची नार, आई बाप दूर करी. यात पृथ्वीवरी संसाराची न दाना दिन, संसाराची दाना दिन, आलं परक्याचं धन, आलं परक्याचं धन, संसाराची दाना दिन, आलं परक्याचं धन, संसाराची दाना दिन. संसार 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 चन पायसीन, येतीन माया बहिणी त्यात गातीन गुणगान.